संविधानात झालेला कायदेविषयक बदल हा सर्वसामान्यांच्या हिताचा आहे. या नव्या कायद्याची 1 जुलैपासून प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. याबाबत माहिती देण्यासाठी सुपा पोलीस ठाण्याच्या वतीनं एका कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मान्यवरांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. गेल्या अनेक वर्षात संपूर्ण देशात हा विषय प्रलंबित होता. संविधानातील काळानुरूप आवश्यक असलेले बदल आणि कायद्यातील नव्या तरतुदी आता लागू करण्यात आल्या आहेत. या नव्या बदलाची दिनांक 1 जुलै 2024 पासून प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू झाली. समाजातील काही घटक, प्रमुख घटकांना याबाबत माहिती देण्यासाठी सुपा पोलीस ठाण्याच्या वतीनं एक विशेष कार्यशाळा घेण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ पाटील यांच्या दक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात परिसरातील पत्रकार तसंच पोलीस पाटील आणि कायदेविषयक तज्ज्ञ उपस्थित होते. याविषयी मार्गदर्शन करताना सरकारी वकील व्ही. व्ही. घनवट यांनी सविस्तर मार्गदर्शन केलं. या नव्या बदलामुळे न्यायालयीन प्रक्रिया गतिमान होणार आहे. तसंच अनेक बदल हे सर्वसामान्यांच्या हिताचे असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. परिसरातील मोठ्या संख्येनं मान्यवर या कार्यशाळेला उपस्थित होते. येथील कार्यक्रम प्रसंगी बारामती तालुका ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोहर तावरे यांच्यासह ज्येष्ठ पत्रकार अशोक वेद पाठकसह दीपक जाधव, सचिन पवार, चंद्रकांत साळुंखे आणि विजय मोरे हे पत्रकार बांधव तसंच या परिसरातील पोलीस पाटील आणि कायदेविषयक तज्ज्ञ तसंच पोलीस कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक जिग्नेश कोळी यांनी केलं. प्रतिनिधी मनोहर तावरे, NTV news Marathi, Baramati.